तर मंडळी तुम्ही आता बघू शकता हे मी काय बनवलेलं आहे. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर बघा, आता तुम्ही बऱ्याच वेळा बघितले असतील रोट, तर हे रोट तुम्ही अतिशय वेगळ्या पद्धतीने बघितलेले आहे. पण आता इथे हे मी जे रोट बनवलेले आहे तर याची जी बनवण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी आहे आणि अतिशय सुंदर सुरेख असे हे आपले रोट इथे बनवून तयार होतात. आणि हे रोट आमचे जे गुरु आहेत तर त्या गुरूंना आम्ही दर गुरुवारी हे नैवेद्य म्हणून हे रोट आम्ही देत असतो. तर ह्या रोटची जी टेस्ट आहे तर ती अप्रतिम लागते. आणि बघा आता हा रोट जो आहे तर तो मी तुम्हाला हातावर सुद्धा चुरून दाखवला. तर पहा किती असा खुसखुशीत आपला हा रोट इथे बनवून तयार होतो. आणि यात मी काही रवा वगैरे काहीच मिक्स केलेलं नाही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काहीच नाही. फक्त गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून हे रोट कसे तयार करतात तर ही व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि बघा काहीच न टाकता आपल्या रोटला असे छान असे क्रॅक पडलेले आहे. तर खूप सुंदर असे रोट आपले हे बनवून तयार झालेले आहे. तर चला मग बघूया आपण हे रोट मी कसे बनवले आहे ते. तर इथे घेतलेले हे मी एक वाटी गुळाची पावडर. तर बघा आता हे गूळ पावडर आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जर पावडर वगैरे नसेल तर तुम्ही गुळाचे तुकडे सुद्धा घेऊ शकतात. तर इथे मी एक वाटी प्रमाणामध्ये तुम्हाला हे रोट कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर एक वाटी गुळाची पावडर घेतल्यानंतर आपल्याला यात थोडं एक अर्धाच कप फक्त गरम दूध टाकायचं आहे. दूध आपल्याला जास्त इथे वापरायचं नाही. तुम्हाला जर जास्त रोट बनवायचे असतील तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकतात. तर बघा आता इथे गूळ आणि आपलं हे दूध जे आहे तर ते छान असं मेल्ट झालेलं आहे. तर जोपर्यंत हे गुळाचे पावडर आपल्या दुधामध्ये मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर बघा आता खूप प्लेन झालेलं आहे. आणि आता इथे आपल्याला घ्यायचं आहे एक चाळणी. तर या चाळणीवरती आपल्याला जे गव्हाचं पीठ घेणार आहोत तर ते गव्हाचं पीठ आपल्याला या चाळणीने इथे गाळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पूर्ण प्रोसेस आपली झालेली आहे गूळ आणि दूध मेल्ट करायची. तर आता ह्या चाळणीवरती आपण घेणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आता बघा ही वाटी माझी मोठी आहे. तुम्हाला जर आपण जो गूळ घेतला त्या गुळाच्या प्रमाणानुसार जर तुम्हाला घ्यायचं असेल गव्हाचं पीठ तर एक वाटी गूळ आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ इथे घ्यायचं. तर मी ही मोठी वाटी घेतलेली आहे म्हणून मी ही एकच वाटी भरून घेतलेली आहे. तर तुम्ही 1.5 वाटी सुद्धा गव्हाचं पीठ इथे वापरू शकता. तर बघा आता इथे जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. पण आपण आपल्या घरातील लोकांना केव्हाही हेल्दी डाएट द्यायचा प्रयत्न जर केला तर मैद्यापासून काही पण बनवायचं आपण अवॉइड करायला पाहिजे. गव्हाच्या पिठापासूनच शक्यतोवर आपण काही पण खायचे जे पदार्थ आहे तर ते गव्हाच्या पिठापासूनच बनवायला पाहिजे.
तर बघा आता इथे आपण हे पीठ पूर्ण चाळून घेतलेलं आहे आणि आता आपले गूळ आणि दूध जे मेल्ट केलेलं होतं तर त्यात आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा आता हे पूर्ण मिश्रण आपण छान असं एकजीव करू आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला 3 चमचे साजूक तूप. तर बघा तुम्ही इथे खव्याचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जर खवा टाकायचा असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता. त्याने सुद्धा आपले हे जे रोट आहे ते खूप असे खुसखुशीत होतात आणि ह्या तुपाने पण होतात. शक्यतोवर घरात ज्या आपल्या वस्तू अवेलेबल आहे त्याच वस्तू आपण इथे घ्यायच्या आहे. तर नेहमी माझा हाच प्रयत्न असतो की आपल्या घरामध्ये ज्या वस्तू आपण रोजच्या वापरामध्ये वापरतो तर त्या वस्तूपासूनच रेसिपी बनवायची, हा माझा नेहमी असा प्रयत्न चालू असतो आणि मला याबद्दल बऱ्याच कॉमेंट्स पण येत असतात. तर बघा आता हे पूर्ण इथे आपण एकजीव करायचं आहे आणि आता हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्ध्या तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला आता हे जे बॅटर दिसतं आहे तर हे अतिशय घट्ट होईल आणि आपल्याला असा सैलसर गोळा इथे बनवायचा नाही, घट्ट गोळा आपल्याला इथे बनवायचा आहे. तर आता हे आपल्याला बॅटर पूर्ण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर आता इथे अर्धा तास झालेला आहे. तर आपण बघूया आपलं बॅटर कसं झालं आहे. इथे बघा किती थिक झालेलं आहे. तर बघा आता हे मिश्रण इथे आपलं एवढं थिक झालेलं आहे. तर कोणकोणता गूळ जो आहे तर तो हे पातळ जो ॲब्सॉर्ब करून घेतो आणि त्याला घट्टपणा येतो मग, आणि कोणकोणता गुळाला पाणी सुटतं आणि ते सैल होतं. तर हे गूळ जसं आहे त्यावर हे डिपेंड असतं. तर आता आपल्याला याचा हा असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं तूप टाकून आपल्याला हा गोळा इथे असा प्लेन करायचा आहे. तर मंडळी आता तुम्हालाही माझी व्हिडिओ कशी वाटते आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ जर माझी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ माझी शेअर करा, कारण ही व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्हाला अजिबात पाहायला मिळणार नाही. तर ही नवीन व्हिडिओ आहे आणि ही रेसिपीसुद्धा नवीन आहे आणि हा प्रसाद आहे आमच्या गुरूंसाठी, आम्ही नेहमी हा प्रसाद बनवत असतो. तर याची व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि मला एका ताईने कमेंट केली होती, एका गव्हाच्या बिस्किटांपासून मी व्हिडिओ टाकलेली आहे, तर त्या व्हिडिओ खाली मला एक कमेंट आली होती. तर बघा आता आपले हे रोट एक मापामध्ये यायला पाहिजे म्हणून आपल्याला माझ्याकडे जो टेबल स्पून टीस्पून जो आहे तर त्याने मी हे याचं हे माप घेते आहे आणि या प्रकारे आपल्याला हे रोट इथे बनवून घ्यायचे आहे. म्हणजे आपले हे रोट जे आहे ते एकसारखे होतील. आणि बघा आता मला एका ताईने कमेंट केलेली होती की ताई मी तुमचं चॅनल चेक केलं आणि तुमच्या चॅनलवरती तुम्ही अशा रेसिपी टाकलेल्या आहे की आपण रोज आपल्या जेवणामध्ये जे पदार्थ वापरतो आणि घरात जे अवेलेबल आहे तर त्या वस्तूपासून तुम्ही रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही प्लीज माझ्यासाठी रोटची रेसिपी घेऊन या म्हणे. तर मी त्यांच्यासाठी आज ही रोटची रेसिपी आणलेली आहे. तर बघा आता इथे घ्यायचं आहे आपल्याला साजूक तूप आणि हे आम्ही जेव्हा तयार करतो तर हे गाईच्या तुपामध्ये हा नैवेद्य आम्ही तयार करतो. तर इथे आहे गाईचं तूप घेतलेलं मी. आपल्याला हे तुपामध्ये रोट तळून घ्यायची आहे, तेलामध्ये हे रोट तळत नाही.
तर गाईच्या तुपामध्ये हे रोट तळल्यानंतर याची टेस्ट अप्रतिम लागते आणि खूप छान कुरकुरीत असे आपले हे रोट इथे तयार होतात. तर बघा आता आपल्याला हे रोट इथे तळून घ्यायचे आहे पूर्ण. तर बघा आता हे रोट आपले किती छान असे उललेले आहे आणि खूप छान त्याला आता असे क्रॅक गेलेली आहे. तर अजिबात काहीच न टाकता आपले हे रोट इथे छान असे फ्राय झालेले आहे. तर बघा आता हे सर्व रोट मी असे इथे या तुपामध्ये तळून घेणार आहेत आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर काय होईल हे रोट आपले जळून जातील आणि मध्ये ते कच्चे राहतील. तर एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे पूर्ण रोट इथे तळून घ्यायचे आहे. तर आता हे परत दुसऱ्यांदा मी हे रोट टाकते आहे आणि बघा आता सर्व रोट आपले तळून झाले. तर बघा आता किती सुंदर रोट आपले झालेले आहे आणि किती छान असे त्यांना क्रॅक गेलेली आहे. काही soda, baking powder, baking soda न टाकता आपले हे रोट इथे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही ही माझी रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्या लोकांना ही रेसिपी नक्की आवडेल. आणि तुमच्या घरच्या लोकांना ही रेसिपी कशी वाटली ती सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा किती खुसखुशीत आपले हे रोट इथे दिसत आहे आणि अतिशय छान असे रोट झालेले आहे. आणि हे रोट तुम्ही पॅक डब्यामध्येच ठेवा, असे वरती ठेवू नका, नाहीतर काय होईल ते सादळतील. आणि असे जर डब्यामध्ये पॅक ठेवले आपण तर ते कुरकुरीतच राहतात आणि एक महिना हे रोट खराब होत नाही. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.